नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रकाश आणि स्वागत आहे माझ्या महाराष्ट्र भटकंती मिनी व्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत श्रद्धेचा आणि इतिहासाचा संगम, काळूबाई मंदिर. मित्रांनो, मी गावकऱ्यांकडून ऐकलेला इतिहास. काळूबाई देवीला काळूबाई, काळामाता किंवा भवानी अशा नावांनी ओळखलं जातं. लोककथेनुसार देवी येथे शेकडो वर्षांपासून वास करते असे मानले जाते. प्राचीन काळी येथे आदिवासी, गावकरी आणि स्थानिक राजा लोक देवीची पूजा करत. देवीची मूर्ती साधी पण अतिशय शक्तिदायी मानली जाते. परंपरा आणि श्रद्धा. काळूबाईला संकटमोचक देवी मानले जाते. कुणी आरोग्यासाठी, कुणी कुटुंबाच्या सुखासाठी, तर कुणी नवस फेडण्यासाठी येथे येतात. विशेष म्हणजे येथे जागरण, गोंधळ आणि लोककला परंपरा आजही जपल्या जातात. चैत्र पौर्णिमा आणि नवरात्रात येथे मोठी यात्रा भरते. हजारो भाविक पायी चालत येतात. ढोल ताशे, भजन, ओव्या आणि देवीचे गोंधळ हे वातावरण अधिक भक्तिमय करतात. मंदिर परिसराची शांतता. मंदिराच्या सभोवतालचं वातावरण शांत आणि प्रसन्न आहे. येथल्या उंच टेकड्या आणि वाऱ्यात जाणवणारी भक्ती मनाला वेगळाच अनुभव देते. आणि मित्रांनो, हेच होतं काळूबाई मंदिराचं छोटंसं दर्शन आणि इतिहास. जर तुम्ही इथे आले नाही तर एकदा तरी जरूर भेट द्या. वजा भक्तीची अनुभूती वेगळीच असते. असा आणखी इतिहास व्लॉगसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.